सुदिनं सुदिनं जन्मदिनं तव भवतु मङ्गलं जन्मदिनम्. सुदिनं सुदिनं जन्मदिनम्.
ज्येष्ठ विधिज्ञ व संवेदनशील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट एस के जैन यांचे अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण झाले. त्याबद्दल प्रथमतः प्रशालेतर्फे त्रिवार अभिनंदन. विविध क्षेत्रात कार्यरत असलेले बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे एस के जैन सर होय. विषयावरील प्रभुत्व, कायदेशीर बाबींमधील निपुणता, हसत खेळत संभाषण साधण्याची कला, लोकांना आपलंसं करण्याची वृत्ती, कामाप्रती निष्ठा व ते पूर्ण करण्याची चिकाटी असे गुणवैविध्य लाभलेल्या एस के जैन सरांनी I L S विधी महाविद्यालयातून कायद्याच्या क्षेत्रात काम करण्याचा निर्णय घेतला. तत्कालीन ज्येष्ठ विधिज्ञ श्री बाबाराव भिडे यांच्याजवळ ज्युनियर म्हणून पाच वर्षे त्यांनी काम पाहिलं. त्यानंतर तब्बल सदोतीस वर्षे खडकी शिक्षण संस्थेचे अध्यक्षपद त्यांनी सांभाळले. सामाजिक प्रबोधन आणि शिक्षणाविषयीची तळमळ असलेले जैन सर गेली दहा वर्षांपासून शिप्रमंडळी पुणे या महाराष्ट्रातील वलयांकित शिक्षण संस्थेच्या नियामक मंडळाचे अध्यक्ष म्हणून काम पाहत आहेत. त्यांचे मार्गदर्शन लाभलेले सुमारे साडेतीनशेपेक्षा जास्त वकील आज सुप्रीम कोर्टांपर्यंत कार्यरत आहेत. असे कायद्याबरोबरच सामाजिक क्षेत्रात आदराचे स्थान निर्माण केलेल्या एस के जैन सरांचे प्रशालेच्या वतीने पुनश्च हार्दिक अभिनंदन. देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, देखणी ती जीवने जी तृप्तीची तीर्थोदके, चांदणे ज्यातून वाहे शुभ्र पाऱ्यासारखे, शुभ्र पाऱ्यासारखे.